काल संध्याकाळी palghar देवखोप या ठिकाणी भीषण अपघात झाला आहे. बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये काम करणाऱ्या कर्मचारी हे बुलेरो गाडी घेऊन जात असताना या बुलेरो गाडीने रिक्षासह दुचाकीला जोराची धडक दिल्याने झालेल्या विचित्र अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला आहे, तर चार जण जखमी झाले आहेत. palghar मनोर रस्त्यावर शेलवली गावाच्या हद्दीत रेमी कंपनीसमोर हा विचित्र अपघात घडला आहे. अपघातानंतर वाहन चालक फरार झाला आहे. ही घटना काल बुधवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास घडली आहे. सत्तावीस वर्षीय उज्ज्वला उमेश जाधव राहणार देवखोप तांदेडपाडा असे अपघातातील मृत महिलेचे नाव आहे. उज्ज्वला जाधव या परिचारिका असून बोईसर येथील निरामय hospital मध्ये त्या काम करत होत्या. सायंकाळी त्या रिक्षातून कामावरून घरी जात होत्या. या दरम्यान बुलेट ट्रेन प्रकल्पामध्ये काम करणाऱ्या भरधाव बुलेरो या रिक्षासह मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात रिक्षा व मोटरसायकलसह त्या बुलेरोचाही चक्काचूर झाला आहे. तसेच अपघातानंतर जखमी रामभाऊ सापटे, उज्ज्वला जाधव, रिक्षा चालक चंद्रकांत म्हात्रे यांना स्थानिकांनी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तसेच दुचाकीवरील समीर लढे, सुनीता वाढाण यांना palghar च्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. palghar च्या ग्रामीण रुग्णालयात आणल्यानंतर उज्ज्वला उमेश जाधव यांना तपासून डॉक्टरांनी मृत घोषित केले. तर रामभाऊ सापटे गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी वलसाड येथील रुग्णालयात हलवण्यात आले असून तसेच इतरही गंभीर जखमी झाले त्यांनाही वलसाड या ठिकाणी हलवण्यात आले आहे. तो बुलेरो चालक फरार असून या प्रकरणी palghar च्या पोलिसांना माहिती मिळताच police तात्काळ palghar च्या ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले असून आरोपी विरोधात palghar police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस चे कलम एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, दोनशे एक्क्याऐंशी, तीनशे चोवीस चार तसेच मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे सत्याऐंशी ह्यानुसार गुन्हा दाखल केला असून police आरोपींचा शोध घेत आहेत.
palghar जिल्ह्यातील देवखोप शेलवली या ठिकाणी काल रात्री साडेसातच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. भीषण दुर्घटना घडलेली आहे. आपण बघू शकतात का हा मेन रस्ता आहे. हा मेन रस्त्याच्या इथेच जी बुलेरो गाडी आहे ती बुलेरो गाडी palghar च्या दिशेने जात असताना palghar वरून येताना जी रिक्षा होती ती रिक्षाला बुलेरो गाडीने धडक दिली आणि त्यानंतर एक स्कूटी होती, ती स्कूटी सुद्धा बुलेरोनी त्या स्कूटीला सुद्धा धडक दिली. ह्या गाडीमध्ये ज्या रिक्षामध्ये एकूण चार प्रवासी होते, तसेच ह्या रिक्ष बाईकवरती होते जे चारही प्रवासी आहेत ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. आणि ह्या अपघातामध्ये एक महिला आहे, ती महिला तांदेलपाडा या ठिकाणची आहे, ती अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. हा भीषण अपघात काल संध्याकाळी साडेसातच्या सुमारास घडलेला आहे. आपण बघू शकतात का गाडी स्कूटी आहे, त्या गाडीचा नंबर आहे M H four eight D A one three four six ही गा स्कूटी होती. तसेच बघायला गेलो तर आपल्या बाजूलाच जे बुलेट ट्रेनचं काम चालू आहे त्या बुलेट ट्रेनचे जे कर्मचारी आहेत ते ही बुलेरो गाडी घेऊन हे palghar च्या दिशेने जात असताना हा भीषण अपघात झालेला आहे. आपण गाड्या बघू शकतात का अपघात किती भयानक असू शकतात. जे गाडी बघितली सुद्धा आपल्याला गाडीचे विचित्र अपघात दिसतोय. ह्या ठिकाणी गाडीच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. आपण बघू शकतो का किती डेंजर हा अपघात झालेला आहे. तसंच बघायला गेलं तर गाडी क्रमांक बुरे बुलेरो जी गाडी आहे ती G J zero eight C K six nine zero nine ही त्या गाडीचा नंबर आहे. ह्या गाडीनेच हा अपघात केलेला आहे आणि ही गाडी आहे जे बुलेट ट्रेनचे कर्मचारी आहेत त्यांनीच हा ठोकलेला आहे. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर ही शासनाची गाडी आहे. तसेच बघायला गेलं जर ही रिक्षा आहे, ह्या रिक्षाचा नंबर आहे M H four eight A X five one six four ही रिक्षा आहे. ह्या रिक्षामध्ये जे प्रवासी होते ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत आणि हा अपघात झालेला आहे. हा भीषण अपघात झाल्यानंतर आता तरी शासनाला जाग येईल का? कारण ह्या भीषण अपघातामध्ये जे कर्मचारी होते, जे बुलेट ट्रेनचे कर्मचारी होते त्यांनीच ही गाडी ठोकलेली आहे आणि एवढा भीषण अपघात होऊन सुद्धा हे लोक इथून फरार झालेले आहेत. ज न थांबता इथले जे देवखोपचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना माहिती पडल्यानंतर ते इथे आले आणि जखमींना दवाखान्यामध्ये घेऊन गेले. काहींना प्रायव्हेटमध्ये नेले तर काहींना ग्रामीण रुग्णालयामध्ये नेले. ग्रामीण रुग्णालयामध्ये ज्या उज्ज्वला आहेत त्यांना नेले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले. तसेच ह्या भीषण एवढा अपघात होता का ह्या अपघातामध्ये काहीकांचे पाय सुद्धा गेलेले आहेत. असा हा भीषण अपघात आहे. जो अपघात झालेला आहे काल रात्री साडेसातच्या सुमारास, तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांना विचारूया का ह्या अपघाताबद्दल काय बोलणार. नेहमी अपघात होतच असतात. आता तर बघायला गेलं तर ही गुजरातची गाडी आहे आणि बोलले जाते का बुलेट ट्रेनचा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी हे जे कर्मचारी होते ते काम करत होते आणि हा अपघात रात्री साडेसातच्या सुमारास झालेला आहे. त्याबद्दल काय बोलणार?
रात्री जो अपघात झालेला आहे, हे जे ड्रिंकिंग करून दारू पिऊन येतात ते ह्यांच्यावर जे बंधनकारक घालणं फार जरुरी आहे, माझं सांगण्याचं उद्दिष्ट.
बरोबर. हां, उद्देश. हां हां हां.
आणि जी महिला गेलेली आहे तिला जेवढा न्याय देता येतील तेवढा न्याय देण्यात यावा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
आणि हे गुजरातची इकडे येऊन ना गाड्या कशीही चालवतात, त्याच्याबद्दल काय बोलणार पोलिसांनी त्यांच्यावर?
आता पोलिसांनी का प्रशासनाने त्यांच्यावरती कारवाई करावी एवढाच माझा आदेश आहे.
हां हां
आणि ही आहे बुलेट ट्रेनची गाडी आहे आणि जे कोणी अधिकारी असतील त्यांना याबद्दल जाब विचारण्यात यावा.
हां, यावा, बरोबर आहे.
हां
आणि जी नुकसान झालेलं आहे त्यांना भरपाई मिळायलाच पाहिजे.
हा भरपाई मिळाली मिळायलाच पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे. आणि जी महिला आहे ही गरीब घराण्यातील आहे आणि तिला न्याय हा मिळालाच पाहिजे.
हां हां, बरोबर. गुजरातवरून गाड्या इकडे येऊन ना भरधाव गाड्या चालवतात. आपल्या इकडचे जे ग्रामस्थ आहेत, बिचारे नागरिक आहेत, त्यांना भरधाव उडवलं जातं. म्हणजे ह्यांच्यावर, गुजरातच्या लोकांवर काहीतरी शासनाने नियम लावायलाच पाहिजेत.
माझं एकच सांगण्याचा पर्याय आहे का जे काही गाड्या घेऊन फास्ट येतात ह्यांच्यावर वचक बसवणं फार जरुरी आहे. काय आहे याच्यात कोणी गरीब माणूस हा पूर्ण ब्लॉकॉल झालेला असतो, सांगण्याचं उद्दिष्ट.
बरोबर. हां,
आणि ह्याच्यावरती ही कारवाई झालीच पाहिजे आणि प्रशासनाने कारवाई केलीच पाहिजे.
केलीच पाहिजे.
आणि तिची लहान लहान पोरं आहेत, जे काय प्रशासनाकडून न्याय देता येतील तेवढा न्याय देण्यात यावा एवढीच माझी अपेक्षा आहे.
हां.